मला सांग, तू आजच्या काळामध्ये आपण बघतो की मुलं खूप जास्त सेन्सिटिव्ह म्हण, भित्री म्हण, कॉन्फिडन्स थोडा त्यांचा कमी म्हण, की आणि शाळांमध्ये पण कधी कधी असं असतं की रेस झाली आणि सगळे जिंकले, सगळे सगळे हा सगळ्यांना, तर ते तुला कितपत ओके वाटतं ते कल्चर जे आपल्या वेळी होतं की नाही, फर्स्ट ग्रेड किंवा फर्स्ट रँक, सेकंड रँक आणि काहीतरी कॉम्पिटिशन असायचं. आता असं झालंय की नाही, असं कॉम्पिटिशन वगैरे नाही, जे काय असेल. कारण ही मुलं जेव्हा शाळा संपवून बाहेर येतात कॉलेजमध्ये किंवा नंतर काम करायला लागतात तेव्हा खूपदा त्यांचा कॉन्फिडन्स असा डगमगलेला असतो, प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये असतो.
कारण खूपच वाढलेलं
बरोबर. सो तुझ्या मुलांना तुला जर का काही सांगायचं असेल तर तू काय सांगशील?
नाही. मला मला मी कधी कधी गमतीत घरच्यांना म्हणतोय की आपण ह्यांना ना कौलारू शाळेत घालू, एखाद्या गावात नेऊ, जिथे यांचा गुडघा फुटेल, कुणीतरी केस ओढेल, दगड फेकून मारेल. हे मी गमतीत म्हणतो, पण मला तेही वाटतं की आयुष्यातही ना अपयशाची जाणीव पहिल्यापासून करून देणं हे काही गैर नाही.
हम्म.
सततच तू विजेता आहेस हे सांगण्यामध्ये खोटा आत्मविश्वास देण्यापेक्षा खऱ्या वस्तुस्थितीची जाणीव असणं फार महत्वाचं आहे. तू बेस्ट आहेस रे हे म्हणल्याने त्याला बरं वाटेल, पण ते खरं वाटेल का? बरं वाटण्यापेक्षा खरं वाटणं फार महत्वाचं आहे. आणि खरं वाटणं याची सवय लहानपणापासून पाहिजे. मी माझ्या मुलांना कधीही नाही नाही तू बेस्ट आहेस, तू तू हे ठीक आहे, मॅडम तुला बोलल्या ना, अजिबात नाही, नाही मॅडम तुला बोलल्या, छान बोलल्या, मस्त झालं. मी त्याच पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न करेन काही अंशी, ज्या अंशी मी जसं मी वाढलो. माझ्या बाबांनी मी लहानपणी चोरी केल्यानंतर मला नागडं करून मारलं होतं, जे रटावलं होतं मला, चोरी करतोस का म्हणजे तू घरात कुठे चोरी, मला मारलं होतं बाबांनी आणि मी केली होती चोरी. आता काय करणार? मुलांना वाढवतानाही मी जाणीव ठेवणार आहे, तुझी मी काळजी घेईन, तुला मी अंथरूण देईन, तुझ्या भोवती कवच सतत असण्यात काही मजा नाही.
बरोबर, ते स्वतःच स्वतःला निर्माण केलं.
तयार करा.
पण संकर्षण, दुसरी बाजू त्याची अशी आहे की तू लहान असताना परिस्थिती जशी होती किंवा जग जसं होतं तसं आता राहिलं नाही. जसं आपण म्हणजे मीही म्हणायचो की मला मुलगा मुलगी जेव्हा होईल तेव्हा शाळेमध्ये जे काय ते बसनी जावं किंवा ट्रेननी प्रवास करावा वगैरे, पण आता तशी परिस्थिती राहिली नाही आणि ट्रेनला पण इतकी गर्दी असते किंवा you know सवय आहे का त्यांना लहानपणापासून त्या गोष्टी, आपल्याला त्या गोष्टींची सवय होती. तर अशा ह्याच्यात तुझी काही अशी dual mind state state of mind होईल का की
काय त्यांची सोय करणं हे आपलं काम आहे, ती करावी. सुविधा पुरवणं हे आपलं काम नाही. शाळेत जायला जर गर्दी आहे तर मी त्याला व्हॅन लावून देईन, मी त्याची सोय करेन.
पण म्हणून त्याला सतत सुविधा पुरवत नाही की शाळेमध्ये सतत त्याला आपण काय त्या एक्स्ट्रा हे करण्याने ना थोडंसं जरा कुठेतरी आत्मविश्वास जाऊन ते तू आता म्हणालास की पुढे भविष्यात त्याला एकदमच सगळं उपर पडल्यासारखं होईल असं काही नाही. तर परत तेच आहे की बरं वाटण्यापेक्षा खरं वाटलेलं केव्हाही चांगलं.
पण मला एक गोष्ट सांग अजय, की जसं मी म्हणालो की खूप प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमधनं आज मुलं येत आहेत. जर आज उद्या तुझ्या माझ्या मुलांना जर का या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर तू गोष्टी त्यांच्यासाठी सोप्या करशील की तू म्हणशील की नाही थोडं स्ट्रगल करा आणि मग?
मला असं वाटतं की स्ट्रगल करायलाच पाहिजे. आज आता माझी मुलगी कॉलेजला जायला लागली, ती म्हणते की इथून मी उबर करते आणि मी कॉलेजला जाते.
हम्म. हम्म. हम्म.
नाही, बसचा पास काढ, बस स्टॉपला जा, बस पकड आणि तू जा. का का?
हम्म.
खरं तर मी सांगेन की हो ठीक आहे जा बोलले, पण मला ते नको आहे. मला तिने तिचं स्ट्रगल तिला कळलं पाहिजे की काय स्ट्रगल आहे मला कॉलेजला जायला, माझ्या आजूबाजूला काय सम काय समाज फिरतो माझ्या आजूबाजूला, काय लोक फिरतात माझ्या आजूबाजूला. बसमध्ये चढतानाचा तिचा स्ट्रगल तिला कळला पाहिजे. बसमध्ये खुर्ची जेव्हा मिळत नाही बसायला, आपल्याला उभं राहावं लागतं, धक्का लागतो, तो स्ट्रगल तिला कळलाच पाहिजे असं मला वाटतं. सॉरी टू से, कदाचित काही लोकांना पटणार नाही, पण तो स्ट्रगल जर नाही केला तिने तर तिला जग नाही कळत किंवा त्यांना जग नाही कळणार असं मला वाटतंय.
पण जर का सपोज तिला, जसं मी बघितलं होतं जेव्हा रणबीर कपूर लॉन्च होणार होता मला वाटतं सावरियामध्ये, तेव्हा चिंटूजी ऋषी कपूर सर एका अवॉर्ड फंक्शनमध्ये मी पण होतो आणि ते आले होते आणि तेव्हा तिकडे मला वाटतं सावरियाचा ट्रेलर दाखवला होता आणि ऋषी कपूर सर स्टेजवर आले होते आणि त्यांनी सगळ्यांना असं सांगितलं की माझा मुलगा लॉन्च होतोय, या फिल्ममध्ये तो काम करतोय, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवेत, तुम्ही सगळे त्यांना त्याला सांभाळून घ्या, you know. तुझी मुलगी जर का ॲक्ट्रेस होणार असेल तर तू हे करशील का?
नाही,
का नाही करणार?
मी आज जे स्ट्रगल केलं आहे किंवा मी आज जे काही मिळवलं आहे ते मी माझ्या एकट्याच्या जीवावरती मिळवलं आहे. मला कोणी सपोर्ट केलेला नाही, ना इंडस्ट्रीतून सपोर्ट मिळाला ना कोणाकडूनही सपोर्ट मिळाला. मी माझाच फाईट करत करत इथपर्यंत आलो आहे. तर मी जर तिला तो कम्फर्ट झोन दिला आणि मी माझा प्लॅटफॉर्म दिला तर ते होऊ शकेल, नाही असं नाही, पण तिला त्याची किंमत राहणार नाही. तिला त्याची किंमत कळायला तिने तिचा स्ट्रगल करून मिळवलेली जी गोष्ट आहे ती खूप मोठी आहे असं मला वाटतं. ते कुठेतरी माझ्या मनात राहील की अरे मीच सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करून मीच सगळं हे केलं. तिने तिचं स्ट्रगल करून तिने ते मिळवायला पाहिजे, तरच तिला ते कळेल आणि त्या गोष्टीची जाणीव होईल.
नाही, बरोबर आहे. म्हणजे of course I don't want to म्हणजे नेगेट नाही करायचं मला हा थॉट, पण मला कुठेतरी असं वाटतं की आज तेच एक्झाम्पल घेतलं तर आज चिंटूजींनी ती गोष्ट सांगितल्यामुळे त्याला तो एक प्लॅटफॉर्म मिळू शकला, you know.
हो ना, हो हो
आणि म्हणजे संजय लीला भन्सालींसारख्या डिरेक्टरनी त्याला लॉन्च केलं आणि त्याला पुढे पुढे मग जे काय फिल्म्स मिळाल्या, रोल्स मिळाले, ते त्याच्यावर खूप डिपेंडंट होतं की त्याच्यानंतर ते सगळंच जे काय पुढे होत गेलं आणि आज ज्या let's say तो ज्या लेवलवर आहे आणि काम करतोय वगैरे.
हो हो.
सो मग मग त्यात काय चुकीचं आहे की जर आपण आपल्या मुलांना ते प्रोव्हाइड करू शकलो you know तर मग त्यात काय चुकीचं आहे?
नाही, चुकीचं असं काहीच नाही आहे, पण त्याची जाणीव होणं जी आहे ती जाणीव तिनी तिचं मिळवल्याची जी जाणीव, आज तुम्ही जी मिळवण्याची तुम्हाला जाणीव आहे ही तुम्हाला काम करायला किती ऊर्जा देते?
खूप. म्हणजे हे तर मी सगळ्यांसमोर बोलतो की आज माझं जे स्ट्रगल आहे आणि माझ्या अचिव्हमेंटचं माझं जे सॅटिस्फॅक्शन आहे, कदाचित जी मुलं नेपॉटिझमने आले त्यांचं स्ट्रगल वेगळं असेल, पण आज त्यांच्याकडे ते फिलिंग नाही आहे की हे आम्ही आम्ही मिळवलं आहे.
हां,
त्यांच्याकडे ते नेहमीच असणार आहे at the back of the mind, all said and done, की आमच्या वडिलांमुळे आम्हाला हे किंवा आमच्या काकांमुळे आम्हाला हे मिळालं आहे.
हेच उत्तर आहे माझं, बाकी काही नाही.